जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
रामदास कदम मातोश्रीचे पगारी नेते आहेत. त्यांना अजून धड मातोश्री बोलता येत नाही. त्यांना राणेंवर बोलण्याचा अधिकार काय? त्यांनी आधी धड बोलायला शिकावं आणि मगच राणेंवर टीका करावी, अशा शब्दात माजी खासदार निलेश राणे यांनी रामदास कदम यांचा समाचार घेतलाय. पाहुयात काय म्हणाले निलेश राणे.
कोणी कोणाची स्तुती केली, स्वतः मराठा समाजाबद्दल काय बोलायचं नाही, सावध भूमिका घ्यायची. पण राणेसाहेबांची स्तुती कोणी केली की मग ह्यांच्या पोटात का दुखतं मला ते आजपर्यंत कळलेलं नाही. कसं आहे ते आम्ही मुंबईमध्ये त्यांना मातोश्रीचे पगारी नेते म्हणतो. ते मातोश्रीच्या पगारावर असल्यामुळे त्यांना टार्गेट दिलं आहे की राणेंवर एवढं तुम्ही बोलायचंच महिन्याभरात, तर त्यांचा कोटा पूर्ण करतात ते. आणि म्हणून आम्ही त्यांची दखलही घेतली नाही. कोणी दखल घेतली त्यांची? आमच्यासाठी संभाजी महाराज जे बोलले ते महत्त्वाचे, त्यांनी वस्तुस्थिती जी मांडली ती आमच्यासाठी महत्त्वाची. हे असे टपोरी लोक काय म्हणतात त्यांनी आम्हाला काही फरक पडत नाही. आणि ते आतापासून बोलतायत कुठे, त्यांचं तोंड का धड आहे? त्यांना धड पर्यावरण बोलतायत नाही, पर्यावरण बोलतात ते. मातोश्री बोलता येत नाही, मातोश्री बोलतात ते. आणि म्हणून अगोदर धड बोलायला शिकावं आणि मग राणे साहेबांवर टीका करावी.